तर ह्या सर्वांनी करावा. इथं इथं जे लोक आता परमेश्वरजी, वंदनाजी आणि त्यांची टीम इथे आलेली आहे, ते लोक कल्याणमध्ये आहेत, तर त्यांच्यामार्फत आपल्या गावखेड्यापर्यंत हा योग पोचवण्या योग साधना पोचवण्याचं कार्य केलं जातं आहे. त्याला आपण सर्वांनी सपोर्ट करावा, पाठिंबा द्यावा आणि जास्तीत जास्त लोकांना या योग साधनेमध्ये घेऊन यावं. जे कोणी आता बाजूबाजूच्या गावचे लोक आहेत त्यांच्यासाठी मी खास करून सांगतो की आपापल्या गावामध्ये वेगवेगळे शिबिर ठेवा आणि तिथं शंभर दोनशे लोकांना बोलावण्याची व्यवस्था करा. तर हे काम परम स्वा परमपूज्य स्वामी रामदेवजींनी जे काय कार्य आरंभलेलं आहे ते कार्य खऱ्या अर्थाने आपण पूर्ण करू शकू. तर त्यासाठी आपण सर्वजण मदत कराल. गाववाले लोक हात वर करा जरा, गाववाले कोण कोण आहेत? योग हा ठीक आहे. तुम्ही आपापल्या आता छोटी छोटी गावं असतील की नाही, इथे गाव वाड्या वस्त्या वगैरे असतात, तर त्या सर्व लोकांना आपण प्रचार करायचा करायला पाहिजे की योग साधनेमुळे, आणि योग साधनेमध्ये अगदी साध्या साध्या क्रिया करायच्यात. एकतर आठ प्राणायाम करायचे. आपण आठ प्राणायाम केले ना, आज केले काय? नाही केले. भस्त्रिका, कपालभाती, बाह्य प्राणायाम या मुलांना मुलांना बाह्य प्राणायाम जादा केले पाहिजे. मुलांना ऊर्ध्वगामी बनवायचे आहे, नंबर वन बनवायचे, टॉपर बनवायचे, बुद्धिमान बनवायचे, पूर्ण शहाणपण, तर बाह्य प्राणायाम जादा करायचा आहे. लहान मुलांना हळूहळू हळूहळू तीन बार, पाच बार, अकरा बार, एकवीस बार असे बाह्य प्राणायाम जादा करायचे आहे. त्याच्यामुळे आपली कुंडलिनी शक्ती ऊर्ध्वगामी बनणार आहे आणि ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही कार्य करत असाल त्या कार्यक्षेत्रामध्ये नंबर वन टॉपर बनू शकाल. बाह्य प्राणायाम आणि उज्जाई प्राणायाम जादा करायचा आहे. आपलं इकडे विशुद्धी चक्र आहे, त्याच्यामुळे आपली कम्युनिकेशन पॉवर वाढणार आहे, आपलं प्रेझेंटेशन चांगलं होणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा उज्जाई प्राणायाम तीन बार, पाच बार, एक अकरा बार, एकवीस बार असं करणं गरजेचं आहे लहान मुलांना. बाकीच्या लोकांनी तीन पा पाच चार पाच बार केलं तरी बस आहे. जे मोठे आहेत ज्यांना काही आता ते पुढे कुठे म्हणजे शिकत असतील तर त्यांनी पण करावं. जे शिक्षण घेत असतील त्यांनी पण बाह्य प्राणायाम जादा करायचा आहे आणि उज्जाई प्राणायाम जादा करायचा आहे. ह्याच्यामध्ये बाकी मुलांपेक्षा दुसरे जे बाकीचे लोक आहेत मोठे त्यांच्यासाठी सांगतो, केवळ कपालभाती जरी केलं आणि हातापायाचे सूक्ष्म व्यायाम केले तरीसुद्धा आपलं आरोग्य चांगलं राहू शकतं. मी स्वतःसुद्धा म्हणजे अगदी मी स्टॅम्प पेपरवर लिहून तुम्हाला गॅरंटी देतो की केवळ कपालभाती आणि हातापायाचे सूक्ष्म व्यायाम जरी केले तरीसुद्धा आपलं आपण आरोग्य चांगलं ठेवू शकतो. आपण हातापायाचे थोडेसे व्यायाम करू बराबर, चालेल? दोन्ही पाय पुढे ठेवा. बघू, भराभर करायचे आणि माझ्याबरोबर करायचे. दोन्ही पंजे एकत्र करून असे गोल गोल फिरवायचे. पंजे पुढे पाठी करायचे, पंजे पुढे पाठी. आपली बोटं जास्तीत जास्त शक-, प्रत्येक क्रियामध्ये शक्ती लावायची आहे. आता गुडघ्यासाठी आता सायकलिंग करायचं असं, सायकलिंग हे सा-, अगदी साध्या प्रकार आहे, साधे प्रकार आहेत. ते सर्वांनी जर केलं तरी आपलं आरोग्य चांगलं. दुसऱ्या पायासाठी
सायकलिंग.
ही दहा, दहा ते पंधरा वेळा प्रत्येक क्रिया करायची. आपण थोडी थोडी करतोय. एक पाय सरळ ठेवायचा, एक हिप जॉईंटसाठी. आपल्या हिप जॉईंट मजबूत राहायला पाहिजे. जीवनभर हिप जॉईंटचा प्रॉ-, समस्या नाही आली पाहिजे. थोडं फास्ट करायचं आहे आणि आता झुला द्यायचा आहे. आता दुसऱ्या पायासाठी सहजपणे आपलं आरोग्य राहू शकतं. गोळ्या औषधांची आवश्यकता नाही आहे. आता चक्की चालवायची आहे अशी.